Hello.
Ramakrishna sir.
हा, रामकृष्ण.
सर, पावसाचे अपडेट द्या आपलं सांगली जे- म्हणजे पश्चिम महाराष्ट्र.
अं, सध्या आता काय होईल, आता सूर्यदर्शन होणार आहे सध्या.
हा.
दोन तीन दिवस आता उघड आहे आता याच्यानंतर.
बरं. आणि विदर्भ, मराठवाडा?
आणि मग अं, विदर्भात पण काय होणार आज सध्या ना, अं, फक्त तेरा चौदा पंधराच्या दरम्यान मराठवाड्याकडे भाग बदलत पाऊस येणार आहे. मग लातूर, सोलापूर, धाराशिव, अं, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर तेरा चौदा पंधरा जुलै.
तेरा पंधरा हां.
आणि न- न- वि- विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, अं, इकडं गोंदिया, इकडं असं परतवाडा, अचलपूर, इकडे काय होणार आहे म्हणजे आता सोळा पर्यंत ते पाऊस थोडा चालूच राहणार आहे. आणि जळगावकडे देखील बारा तेरा चौदाला थोडा राहणार आहे इकडे जळगाव, इकडं उत्तर महाराष्ट्राकडे त्या जिल्ह्यात. आणि नंतर मग उग पाऊस विखुरलेलाच राहणार आहे. पण नंतर काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ हे पाऊस काय वाटलं सतरा जुलैला सक्रिय व्हायला त्या राज्यात.
हं.
मग ते सतरा जुलैला सक्रिय झाल्याच्या नंतर मग आतापर्यंत जे दक्षिण महाराष्ट्राकडे जे पाऊस नव्हता, म्हणजे कुठं सोलापूर जिल्हा तुमचा, अं, सांगली, जत, अं, इकडं कडाष्टी, बीड, अं, लातूर ह्या भागात नव्हतं ना, नांदेड.
हं.
मग अठराच्या सतरा अठराच्या नंतर मग तिकडल्या भागात दक्षिण महाराष्ट्राकडे चांगला पाऊस येणार आहे मग.
हां. मग तोच पाऊस सर्वत्र असणार सर?
मग ते मोठा पाऊस आहे, मग ते दहा दिवस राहील मग पुन्हा परत.
म्हणजे तो किती तारखेपर्यंत चालू होईल सर?
हम्म. ते अठराला काय होईल, दक्षिण महा- म्हणजे सोलापूर जर सांगलीकडे तिकडे येईल समजा.
अठरा पासून मग अठ्ठावीस तारखेपर्यंत, म्हणजे दहा दिवस तिथून पुढे पाऊस पण चांगला पडेल.
हो, मग पुन्हा सुरूच होईल पुन्हा, मग तिकडला पाऊस सक्रिय होईल तिकडला.
मग सर, पूर परिस्थिती येण्यासारखी अशी परिस्थिती होईल आपल्या इकडे ह्या भागात?
हो, होईल ना, ऑगस्ट सप्टेंबर होईल.
हां हां चालेल सर. अं, तुम्ही चांगली आपल्याला माहिती दिली. परत आपण तुम्हाला हे करून आपण शेतकऱ्यांना परत अपडेट देत राहू.
चालतंय.
चालतो, ओके. रामकृष्ण.
हा.